नमस्कार शेतकरी मित्रांनो, Friend of Farmers या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी अतिरिक्त 5,000 रुपये देणार, केंद्रीय कृषी मंत्री यांची माहिती. मित्रांनो, सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हेक्टरी 5,000 रुपये अतिरिक्त देण्याबाबत केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान प्रसारमाध्यमांना संबोधित करताना बोलले आहे. मित्रांनो, सोयाबीन आणि कापूस उत्पादकांना त्यांच्या खात्यात हेक्टरी 5,000 रुपये अतिरिक्त दिले जात आहेत. मलेशिया आणि इंडोनेशियातील खाद्यतेलावरील आयात शुल्क देखील प्रभावीपणे 27.5% वाढवण्यात आले आहेत, जेणेकरून देशांतर्गत बाजारपेठेतील तेल गिरण्या घरगुती शेतकऱ्यांकडून सोयाबीन खरेदी करतात आणि त्यांना योग्य किंमत द्यावी, जेणेकरून सोयाबीन खरेदी दरम्यान ओलावा 12%वरून 15% वाढले आहे, असेही ते म्हणाले. मित्रांनो, केंद्रीय मंत्र्यांनी भावांतर भुगतान योजनेबाबतही भाष्य केले आहे. भावांतर भुगतान योजना हा एक कार्यक्रम आहे ज्यामध्ये सरकार MSP आणि शेतकरी ज्या दराने त्यांची पिके विकतात त्यामधील फरकासाठी शेतकऱ्यांना भरपाई देत असतात, जे तुलनेने जास्त आहे. आमच्या योजनेपैकी एक म्हणजे भावांतर भुगतान योजना. त्यांना थेट पुरवठा कसा करायचा आहे किंवा MSP वापरायचा आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे कसे जमा करायचे आहेत ते सरकारवर अवलंबून आहेत. दुसऱ्या मॉडेल दर योजनेत ICAR बटाटे, कांदा आणि टोमॅटो सारख्या पिकांसाठी मॉडेल दर आणि उत्पादन खर्चावर 50% नफा दिला जाणार हे ठरवेल. यामुळे जेव्हा किरकोळ खर्च कमी झाल्यामुळे शेतकऱ्यांना तोटा सहन करावा लागणार नाही. तिसरी वाहतूक खर्च योजना असून याद्वारे शेतकरी पूर्वी जे वाहतूक खर्च भरत असत ते सरकार उचलणार आहे. महाराष्ट्रात सोयाबीन एक प्रमुख नगदी पीक आहे. प्रामुख्याने दिवाळीच्या अगोदर घेतले जाते, कारण ते शेतकऱ्यांना सणासुदीच्या काळात रक्कम प्रदान करते. विदर्भ आणि मराठवाडा हे प्रदेश सोयाबीनच्या लागवडीसाठी विशेष महत्त्वाचे आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे होते एक महत्त्वाचे अपडेट. तर मित्रांनो, आशा करतो ही माहिती तुमच्या नक्की उपयोगी पडेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत या व्हिडिओला शेअर करा. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओसह नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत नमस्कार.